नमस्कार, मी क्रांती आहिरे रेसिपी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज नवीन रेसिपी बघू. आज आपण एक छान पालकाची जुडी घेतली होती आणि पालक निसून घेतलेली होती. पण ह्या दिवसात पावसाळ्यामध्ये पालकाला खूप माती असते, तर ती माती असल्यामुळे थोडी 1-2 मिनटं अशी आपण पाण्याने तर स्वच्छ 2 पाण्याने धुतलीच होती, पण अशी ही कढईमध्ये आपण थोडीशी उकळून घेतलेली आहे किंवा अशी गरम करून घेतलेली आहे. ती पालक तेव्हाच शिजून जाते. तर ही आपण अशी कढईमध्ये आपण त्याला थोडंसं उकळून घेतलं आणि उकळून घेतल्यानंतर आणि इथे चाळणीमध्ये आपण ती सगळी पालक काढून ठेवलेली आहे, काढणार आहोत पूर्ण पालक. तर आज पूर्ण न्यू रेसिपी येणार आहे, पूर्ण व्हिडिओ बघा, स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघा. छान असा आहे आणि छोटासा व्हिडिओ आहे, खूप काही मोठा नाही आहे आणि अगदी छोटासा व्हिडिओ आहे. त्याच्यानंतर आपण इथे ही सगळी पालक काढल्यानंतर या ठिकाणी मी शेंगदाणे घेतलेले होते, 2-3 मिरच्या घेतलेल्या होत्या आणि कढई गरम केली. त्याच्यामध्ये थोडंसं लसणाच्या एक काप लसणाच्या 5-6 पाकळ्या घेतलेल्या होत्या आणि 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत. असं सगळं घेऊन आणि आपण इथे ह्या कढईमध्ये असं छान असं ते आपण जसा ठेसा करतो त्या ठेशासाठी जशा मिरच्या आपण भाजतो तशा पद्धतीने इथे मिरच्या आपण अगदी छान अशा भाजून घेतलेल्या आहे. भाजल्यानंतर ह्या आपण इथे मिक्सरच्या भांड्यात टाकलेल्या आहे आणि मिक्सरमधून आपण ते आता दळून घेणार आहोत, बारीक वाटण तयार करणार आहोत. त्या नंतर एका बाजूला परत आपण इथे तीच कढई घेतलेली आहे, तिच्यात थोडंसं जिरं तेल टाकलं होतं, जिरं टाकलेलं आहे. जिरं छान तडतडतो तोपर्यंत आपलं मिक्सरमधून आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. बघा, बारीक वाटण तयार केलेलं आहे, छान असा हा ठेसा तयार केलेला आहे. आणि जे आपण तर हे जे वाटण केलेलं आहे ते आपण त्या कढईमध्ये टाकत आहे, कारण माझ्या एका हातात कॅमेरा होता आणि त्याला मला दाखवायला जमत नव्हतं. पण मी असं हे पूर्ण वाटण आता त्या कढईत टाकून घेतलेलं आहे. इथे पालक आहे, तर ते वाटण छान असं थोडंसं लालसर भाजून घेतलेलं आहे आणि ही पालकाची भाजी आपण त्याच्यात टाकलेली आहे. तर आपण इथे आज खूप छान अशी ही भाजी म्हणता येणार नाही, पालकाचा ठेसा करणार आहोत. असं छान असं आणि चवीला तर इतका सुंदर लागतो. डब्याला आपल्याला जर सकाळची वेळ असेल तर अशा पद्धतीने आपण इथे डब्याला असा ठेसा घेऊन जाऊ शकतो. खूप छान येतो हा पालकाचा ठेसा, अगदी चवीला तर अप्रतिम लागतो आणि एक मुख्य पालकाची गोष्ट असते अशी आहे की तिच्यात जास्त मिठाचा वापर करायचा नाही, कारण पालकाला थोडंसं खार असतो, म्हणजे खारं असतं, त्याच्यामुळे आपल्याला मीठ जे आहे ते बेटाचंच टाकायचं आहे. त्याच्यामध्ये मिठाचा जो वापर आहे तो आपल्याला थोडा कमीच करायचा आहे आणि छान अशी ही परतू द्यायची आहे, असं छान वाफू द्यायचं आहे. जोपर्यंत त्या पालकामधलं जे पाणी आटत नाही तोपर्यंत आपण इथे छान असे हलवून घेणार आहोत आणि परतू घेणार आहोत. आणि खूप छान अशी ही पालकाचा ठेचा छान असा हा लागतो. तर मला थोडंसं वाटलं तर मिक्सरचं भांड्याला थोडंसं त्याला थोडंसं आपला ठेचा लटकलेला होता, तर त्याच्यामुळे आपण त्याच्यात थोडंसं पाणी टाकून आणि त्याच्यावर टाकून घेतलेला आहे आणि तो परत थोड्या 5-1 मिनटं असं परतू दिलेला आहे. बघा अशा पद्धतीने आपण इथे 5-1 मिनटं असं परतू दिलेलं आहे. खूप छान लागते ही भाजी, अगदी मस्त, किंवा हा पालकाचा ठेचा म्हणता येईल. खूप छान असा हा पालकाचा ठेचा. तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुम्हाला अशा पद्धतीच्या नवनवीन रेसिपी नेहमीच बघायला मिळत जातील. आणि काही मंदिरांचे व्हिडिओ असतात, काही ब्लॉग असतात, असे जुने वाडे घरे. तर अशा पद्धतीने आपली ही पालकाचा ठेचा तयार झालेला आहे आणि थोडासा आपण तो परतू देणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने जोपर्यंत त्याच्यातलं पाणी जे आटत नाही तोपर्यंत आपण ते असं परतू देणार आहोत. ते बघा छान असा झाला आहे आणि मग त्याला चारी बाजूने तेल सुटायला लागतं आणि छान अशी चव येते, अगदी टेस्टी लागतो पालकाचा ठेचा. जरूर तुम्ही अशा पद्धतीने पालकाचा ठेचा करून बघा आणि छान असा हा येतो. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.